गिरडा शिवारात सहावा बिबट्या अडकला वन विभागाच्या पिंजऱ्यात. जंगलाच्या टोकावर वसलेले गिरडा या गाव परिसरातून आज पुन्हा वन विभागाच्या पिंजऱ्यात एक मादी बिबट अडकली आहे. मागील दोन महिन्यात याच परिसरातून वन विभागाने एकूण सहा बिबटे पकडले आहे. बुलढाणा तालुक्यातील गिरडा हे गाव अजिंठा पर्वत रांगेवर वसलेले आहे. आजूबाजूला घनदाट जंगल असल्याने या परिसरात बिबट, अस्वल, तळस सारख्या हिंस्त्र प्राण्यांचे दर्शन होत असते. मागील काही काळात मानव प्राणी संघर्षसुद्धा पाहायला मिळाले. मागील एकोणतीस सप्टेंबर रोजी गिरडाजवळ शेतात काम करणाऱ्या सुभाष जाधव या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करत जंगलात उचलून नेले होते. या घटनेत शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. परिसरातील नागरिक व शेतकरी या घटनेमुळे भयभीत झाले होते. अशात वन विभागाने गिरडा गावाजवळ दोन पिंजरे लावले होते. यापैकी एका पिंजऱ्यात आज पंधरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास एक बिबट अडकला. पिंजऱ्याचा दरवाजा खाली पडल्याने जोर जोराने आवाज आल्याने त्या ठिकाणी जवळच असलेले वनरक्षक प्रदीप मुंडे व इतर वनकर्मचाऱ्यांनी पिंजऱ्याकडे धाव घेतली. एक बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला होता, तर दुसरा बिबट्या पिंजऱ्याजवळ वावरत असल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. मोठ्या प्रमाणात गावकरी त्या ठिकाणी गोळा झाले होते. वन कर्मचाऱ्यांनी गावकऱ्यांना दूर राहण्याचे आवाहन केले. काही वेळातच Buldhana R F O Abhijit Thakare सुद्धा गिरडा गावात दाखल झाले होते. पिंजऱ्यात अडकलेल्या या बिबट्याला उचलून बुलढाणा उपवनसंरक्षक कार्यालयात आणण्यात आले आहे. माहिती मिळताच बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे हे देखील उपवनसंरक्षक कार्यालयात पोहोचले व त्यांनी आवश्यक ती माहिती वन विभागाकडून जाणून घेतली. मागील दोन महिन्याच्या कार्यकाळात गिरडा परिसरातून वन विभागाने आतापर्यंत सहा बिबट्यांना पिंजऱ्यात कैद केले आहे. सदर कारवाई Buldhana D F O Saroj Gawas, A C F Ashwini Apet व Buldhana R F O Abhijit Thakare यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल स्वप्नील वानखेडे, वनरक्षक प्रदीप मुंडे, रेस्क्यू टीमचे संदीप मडावी, दीपक गायकवाड, अमोल चव्हाण, परवीन सोनवणे, वनमजूर दीपक सोनवणे, प्रवीण तायडे, अरुण पंडित, शुभम शेळके, राजेंद्र गायकवाड, किरण गायकवाड यांनी पार पाडली आहे.
गिरडा या गावामध्ये वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये आज रोजी एक मादी बिबट वय वर्ष अंदाजे अडीच वर्ष अं, बि- बिबट्यामध्ये बिबट्या पिंजऱ्यामध्ये आलेला आहे. सदर बिबट्या हा अं, राणीबाग येथे आणण्यात येऊन वैद्यकीय परीक्षण करण्यात येत आहे. ते झाले की वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढील त्याची रवानगी करण्यात येईल.
गिरडा परिसरातून आपण किती बिबटे आतापर्यंत पकडलेले आहे?
गिरडा परिसरातील हा सहावा बिबटा असून सातव्या बिबट्यासाठी तिथे पिंजरा लावलेला आहे.
गिरडा गावामध्ये एकोणतीस ऑगस्टला एका युवकावर हल्ला करून त्या युवकाला बिबट्याने ठार केले होते. त्या अनुषंगाने वन विभागाच्या मार्फत तिथल्या बिबटांच्या बंदोबस्तासाठी कार्यवाही सुरू आहे. त्यामध्ये आज सहावा बिबट पकडण्यात आला आणि गिरडा येथील आणि परिसरातील सर्व नागरिकांना मी तहसीलदार या नात्याने आवाहन करतो की त्यांनी शेतात किंवा जंगलात जात असताना काळजी घ्यावी, जेणेकरून आपला जीव त्यांना गमावू लागू नये.